नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, बरं आहे ना? आपण आलेलो आहोत आता फटाके वाजवायला. तुम्ही बघू शकता मागे पोरं फटाके वाजवत आहेत. लहान सगळेच इकडे आपले मंडळी सगळे पोरं फटाके वाजवत आहेत, आनंद लुटत आहेत मस्त. आपण पण आलेलो आहे थोडंसं यांच्याबरोबर, लहान बरोबर आपण लहान बनायला. तर बघू शकता किती पोरं सगळे लहान लहान फटाके वाजवत आहेत. तर आपण पण थोडी मजा घेऊया. मग चला आपण पण थोडेसे फटाके वाजवूयात. मंडळी, आता सानू आपली फुलभाज्याला जरा पेटवून आणते. तिने इकडे चक्री ठेवलेली आहे, त्याची चक्री पेटवेल. आणि तिकडे पोरं मस्तपैकी फटाके लावत आहेत. सानू आलेले आहे आपले, सानू आलेले आहे चक्री लावायला. चक्री लावते ती बघा. आणि चक्री लावलेले आहे. आपल्या शिवारला सांभाळ, शिवार नाचतोय. ये मस्त नाचो. आले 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 आले. ए चक्री संपलेली आहे.
तिकडे तुझे सगळे.
हा चिन्याबाई मस्तपैकी पोरांवर बॉम्ब बिम टाकते, बघू शकता. ए बंदूक दे आमची, आपण बंदूक वाजवूया, बघूया कशी बघा. बंदूक आणली आपण भाऊ, आणि आपण भाऊला हँडसअप करूया. थाप ठोप थाप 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 ठूप ठूप थाप ठूप थाप ठूप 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 थाप ठूप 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 थाप. ढिंचाक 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 ढिंचाक. अरे या ढिंचाक ढिंचाक. आपण पण करूया. ए ढिंचाक ढिंचाक. अरे ढिंचाक संपलेली आहे आमची बंदुकीची गोली, संपलेली आहे. ए ढिंचाक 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 ढिंचाक. की फुलभाजी वाजत आहे, मला पण घे रे मस्तपैकी. ए ढिंचाक ढिंचाक. आली दिवाळी, ए आली दिवाळी, आली दिवाळी, आता आली दिवाळी.
स्वप्न्या कपडे जायतील ना.
ढिंचाक ढिंचाक. ए संपलेले आहे शिवा. आपल्या चिन्याने फुसकी बॉम्ब लावले, कुठून आणलेत काय माहिती चिन्या. या स्वप्नीने पण फुसकी बॉम्ब आणलेत कुठून काय माहिती. जरा पैसे देऊन आणायचे मोठे तर थांब तिला पेटव ना, तिला फुलभाज्या पेटव. लांब जा. पब्लिक मस्तपैकी फटाके वाजवत एकदम करकरीत. वाजव. ए तो बघा, ए सगळीकडेच तुम्ही बघू शकता दिवाळी माहोल.
हा, नमस्कार मंडळी, तर तुम्ही पाहिले असाल कशी लहान लहान मुलं मस्तपैकी दिवाळी साजरा सण करतात. की काय आम्ही पण लहान होतो तेव्हा करायचो हे सगळे दिवस. आता काय मोठं झाल्यामुळे सगळ्या काय ह्या गोष्टी करत नाही, म्हणून यांच्याबरोबरच राहून ह्या गोष्टी एन्जॉय करण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाटा.